मित्रांनो, हे भोकरूचं झाड आहे आणि अतिशय गुणकारी अशी वनौषधी आहे. रानभाजी म्हणून आपण हिचा वापर करू शकतो, करतात आदिवासी लोक. हे भोकरू लागलेले आहे बघा. अतिशय गुणकारी, वीर्यवर्धक, बहुगुणी अशी वनस्पती आहे ही. उन्हाळ्याच्या वैशाख काळात त्यांना फळे वगैरे येतात. ही फळे कच्ची असताना हिरवी असतात आणि पिकल्यावर थोडी गुलाबीसर येतात. हे बघा मित्रांनो, भोकरूचं झाड आहे.